भगवान शिवांच्या पहिल्या दोन अवतारांविषयी जाणून घ्या. 1. वीरभद्र अवतार. दक्षाने आयोजित केलेल्या यज्ञात माता सतीने शरीर सोडले तेव्हा भगवान शिवाचा हा अवतार झाला. जेव्हा भगवान शिवाला हे कळले तेव्हा त्यांनी रागाच्या भरात त्यांच्या डोक्यावरील केस ओढून पर्वताच्या शिखरावर आपटले. त्या केसांच्या पुढच्या भागातून मोठा भयंकर वीरभद्र प्रकटला. शिवाच्या या अवताराने दक्षाच्या यज्ञाचा नाश केला आणि दक्षाचा शिरच्छेद करून मृत्यूची शिक्षा दिली. 2. पिप्पलाद अवतार. भगवान शिवाच्या पिप्पलाद अवताराचे मानवी जीवनात खूप महत्त्व आहे. पिप्पलादच्या कृपेनेच शनीच्या दुःखाचे निवारण शक्य झाले. अशी आख्यायिका आहे की पिप्पलादांनी देवांना विचारले, माझे वडील दधीची मला जन्मापूर्वी सोडून गेल्याचे कारण काय आहे? शनीच्या दर्शनामुळेच असे दुर्दैव निर्माण झाल्याचे देवतांनी सांगितले. हे ऐकून पिप्पलादला खूप राग आला. त्याने शनीला नक्षत्रातून पडण्याचा शाप दिला. शापाच्या प्रभावामुळे त्याचवेळी शनी आकाशातून पडू लागला. देवतांच्या विनंतीवरून पिप्पलादने शनीला माफ केले की जन्मापासून ते 16 वर्षापर्यंत शनी कुणाचेही नुकसान करणार नाही. तेव्हापासून नुसते पिप्पलादचे स्मरण केल्याने शनीची वेदना दूर होते. शिवपुराणानुसार स्वतः ब्रह्मदेवानेच शिवाच्या या अवताराचे नाव ठेवले.